आणि हे आमचे गणेश शेठ. हे असं माझ्या गावचं विहीर. सो अशी आडकाठी करत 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 जावं लागतं. इथं पाहू शकता, खूप छान पाणी असं मस्त वाहतं पाणी. पाय धुवून घेऊयात आपण. मित्रांनो, एक गोष्ट नोटीस करा, इथं बिना चप्पलच चालावं लागतं. आता बघा, हे जंगल, ह्याच्यातनं चालत जायचं. तुम्ही पाहू शकता, तुमच्या माझ्या डोक्याच्या वरती पूर्ण हाईट आहे गवताची. हे रानटी गवत आहे, हे उगाचच वाढले. या लोकांनी शेती करायची सोडली, त्यांचे हे हाल आहेत. हे रानटी गवत उगवलेलं आहे सगळं. तुम्ही बघू शकता, हे पूर्ण शेत जे शेत नसून हे रानटी गवत आहे. ही आमची विहीर आता जस्ट खणलेली आहे नवीनच. त्याचं अजून सामान ते घेऊन जाणार आहेत ते सगळे लोक. सो अराउंड हा दोन मजली बिल्डिंग एवढा चर आहे पूर्ण. सो इथून माझं शेत चालू झालं, हे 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 पूर्ण ते तिथ इथपर्यंत इथं लोक काम करतात. सो हे माझं पूर्ण शेत.
हा हा तो नवरा नवरीचा डोंगर. सो असे घरातनं माझे दृश्य दिसतात. हा धबधबा आहे इथे, हे धबधबे आहेत हे व्हाईटवाले. आता थोडंसं धुकं आहे, त्यामुळे क्लिअर काही दिसणार नाहीये. थोडंसं क्लिअर झालं तर मी अजून एक व्हिडिओ बनवतोच त्यासाठी. सो चालत चालत आपल्याला ह्या तऱ्हेने जावं लागतं. हा धबधबा आहे इथे, हे धबधबे आहेत हे व्हाईटवाले. आता थोडंसं धुकं आहे, त्यामुळे क्लिअर काही दिसणार नाहीये. थोडंसं क्लिअर झालं तर मी अजून एक व्हिडिओ बनवतोच त्यासाठी. सो चालत चालत आपल्याला ह्या तऱ्हेने जावं लागतं.